मगाशी कुणाच्या तरी भाषणात आलं की घड्याळ आपल्याकडून गेलेलं आहे. घड्याळ म्हणजे चिन्ह आणि पक्ष. मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगू इच्छिते, ते गेलेलं नाहीये, ते हिसकावून घेतलेलं आहे. आणि हिसकावून घेतलेली गोष्ट दोन पद्धतीने आपण त्याच्याकडे बघू शकतो. एक तर आपण कोर्टात गेलेलो आहोत आणि जी वस्तू नाहीये ती, जो विचार आहे, जो पक्ष आहे, जो संघर्ष आहे, तो फक्त आणि फक्त आदरणीय पवार साहेबांचा आहे, हे आपल्याला कुणालाही विसरून चालणार नाही. त्याच्यामुळे कोर्टात आपण गेलेलो आहोत. काही लोक म्हणतात हे रडत बसतील. मगाशाहीची सिनेमामध्ये ती इमोशनल झाली मुलगी. पण मला एवढंच तुम्हाला सांगायचंय की आता रडण्याचे दिवस गेले, आता फक्त लढण्याचे दिवस आलेले आहेत. आणि हीच महिलांमधली खासियत असते. जेव्हा एखादा माणूस छोटं काही बोलून जातो ना, तर डोळ्यात टचकन पाणी येतं. पण जेव्हा महिलेवर संघर्ष करायचा काळ येतो, तीच महिला पदर खोचून ताकदीने लढते आणि महिला शक्ती सब पे भारी पडते, लक्षात ठेवा सगळ्यांनी.